आपण palak kofta बनवणार आहोत. चला मग बनवूया. अर्धा किलो स्वच्छ पालक धुवून घेतलेला आहे आणि बारीक कट करून घेऊया. बारीक कट करून घेतलेला आहे. एक वाटी बारीक कांदा, अद्रक लसूण 1 चमचा, लाल तिखट घालूया, हळद घातलेली आहे थोडी, धना पावडर घातलेला आहे 1 चमचा, 1 चमचा जिरे घालूया, 1 चमचा ओवा घालूया, थोडंसं जाडसं तिखट घातलेलं आहे आणि 1 वाटी बेसन घेऊया आणि थोडीशी वरतून कोथिंबीर घातलेली आहे, 1-1.5 चमचा मीठ घातलेला आहे. चला मग त्याचा एक गोळा तयार करून घेऊया आणि लागेल तसं पाणी घालूया त्याच्यामध्ये. मिश्रण तयार झालेलं आहे. थोडंसं तेल हाताला लावून छोटे छोटे गोळे करून घेऊया. तेल गरम करून घेतलेलं आहे. जे पोपते बनवलेले आहे ते थोडे थोडे टाकून तळून घेऊया. लालसर होऊस तळून घ्यायचे. छान तळले गेलेले आहेत. 2 पळ्या तेल घातलेलं आहे, जिरे मोहरी घातलेली आहे, थोडं तेजपान, 2-3 लवंग, 1 वाटी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे तो पण टाकला आहे मी. परतून घेऊया त्याला. छान परतले गेलेला आहे. 1 चमचा अद्रक लसूण, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धी चमचा हळद, 1 चमचा प्रवीण मसाला परतून घेऊया. आणि एक टमाटा घेतलेला आहे, ग्रेव्ही करून घेऊया त्याची. ग्रेव्ही पण टाकलेली आहे मी त्याच्यामध्ये 1 वाटी. थोडीशी वरतून कोथिंबीर घालून परत थोडंसं मीठ घातलेलं आहे, 2-3 तुकडे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. ग्रेव्ही तयार झालेली आहे, छान परतल गेलेली आहे आणि थोडंसं पाणी घालूया लागेल तसे त्याला. उकळी आले की जे पोपते बनवलेले आहेत पालक ते टाकून घेऊया आणि वरतून थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे. बघा मग आजचे palak kofta तयार आहे.